काल नागोठण्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कार्तिकी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. विठ्ठल भक्तांसाठी पर्वणी असलेल्या आषाढी आणि कार्तिकी एकादशी महाराष्ट्रात वारकरी संप्रदायातर्फे मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. आषाढी एकादशी पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते, तर कार्तिकी एकादशीचा उत्सव हा आळंदीमध्ये रंगत असतो. आणि ज्या एकादशीनंतर वारकऱ्यांच्या आळंदीकडे जाणाऱ्या पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात होते, ती कार्तिकी एकादशी नागोठण्यातील श्री विठ्ठल रुक्मिणी व ज्ञानेश्वर मंदिरात काल रविवारी 2 नोव्हेंबर रोजी दिवसभरातील विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. नागोठण्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील कार्तिकी एकादशी सोहळ्याला सुरुवात पहाटे 4 वाजता काकड आरतीने झाली आहे. त्यानंतर पहाटे 5 वाजता विठ्ठल रुक्मिणी व श्री ज्ञानेश्वरांच्या मूर्तीचं पूजन, नंतर सकाळी 10 वाजता नागोठणे पंचक्रोशी वारकरी संप्रदायातर्फे सुमधुर भजनांच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यानंतर सायंकाळी संपन्न झालेल्या हरिपाठाच्या कार्यक्रमाने कार्तिकी एकादशी सोहळ्याचा समारोप करण्यात आला आहे.